मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. Digras नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. या रणधुमाळीमध्ये अनेक चेहरे आपणास पाहावयास मिळणार आहेत. वेगवेगळ्या वार्डात असतील किंवा नगराध्यक्ष पदासाठी अनेक चेहरे समोर येत आहेत. त्यातच Digras नगरपालिकेची जी महिला आहे, अनुसूचित जाती या महिलेकरता आरक्षित झालेल्या आहे. त्या अनुषंगाने वेगवेगळे दिग्गज लोक या मैदानात उतरलेले आहेत. त्यातच दिग्रसचे प्रसिद्ध व्यक्तिमत्व असलेले रो गणेश रोकडे यांच्या प्रतिष्ठान म्हणजेच पंचशील प्लाझा या ठिकाणी आलेलो आहोत. मूकनायकच्या दर्शकांना गणेश रोकडे यांचा परिचय व्हावा अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार, मी गणेश गोविंदराव रोकडे, माजी उपाध्यक्ष, नगरपालिका Digras. माझा हा परिचय आहे आणि मी येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता तयारी करत आहे.
निश्चितच या ठिकाणी गणेश रोकडे म्हटलं की संपूर्ण शहराला, तालुक्याला, जिल्ह्याला परिचय आहेच. नेमकं या अनुसूचित जात्या जाती महिला यासाठी जे आरक्षित झालेलं आहे त्यासाठी या रोस्टर बद्दल आणि वेगवेगळ्या वार्डामध्ये जे रोस्टर निघालेले आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता महाविकास आघाडीचं एक पॅनल राहणार आहे, प तरी पण महाविकास आघाडी युतीच्या माध्यमातून निवडणूक लढण्याचा प्रयत्न करणार आहे. त्या अनुषंगाने आमचा प्रयत्न हा राहील की आमच्या जे आम्ही कॅन्डिडेट देणार आहोत त्या कॅन्डिडेटसाठी प्रयत्न करणार आहोत. पण महाविकास आघाडीने असे ठरवले आहे, म्हणजे महा काँग्रेस पक्षाचा मी एक पाईक असल्यामुळे, एक समा सामान्य कार्यकर्ता असल्यामुळे काँग्रेस पक्षाचं ध्येय धोरणानुसार असं ठरलेलं आहे की शक्यतोवर महायुतीतनी निवड महाविकास आघाडीतनी निवडणूक लढायची आहे. आणि जर समजा महाविकास आघाडीची निवडणूक जर जुळली नाही तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं असं ठरवलेलं आहे की प्रत्येक वार्डातून निवडणूक लढायची आहे. आणि त्या अनुषंगाने Digras शहरातील सर्व नागरिकांना विनंती करण्यात येत आहे की त्यांनी आपापली उमेदवारी अर्जाकरिता नगर तालुका काँग्रेस कमिटी व शहर काँग्रेस कमिटीकडे आपले आवेदन देण्यात यावे. सदस्य पदाकरिता एक हजार रुपयाची नोंदणी फी राहील आणि नगराध्यक्ष पदाकरिता ही दो तीन हजार रुपये नोंदणी फी राहील. तरी सर्वांनी आपली इच्छुकता असेल त्यांनी काँग्रेस कमिटीकडे आपले अर्ज देण्याची कृपा करावी अशी माझी नम्र विनंती राहील.
निश्चितच तुम्ही काँग्रेसच्या पडत्या काळात सुद्धा काँग्रेसला तुम्ही साथ दिली. काँग्रेसला उभा राहण्यासाठी तुमच्या आयुष्यातला प्रत्येक क्षण तुम्ही पक्षासाठी लावला. या आघाडीमध्ये जे उमेदवाराला निवडतील ते तुम्हाला मान्यच असणार आहे. काँग्रेस पक्ष तुम्हाला उमेदवारी देतीलच हे याच्यात काही वाद नाही. परंतु जर काही कमी जास्त झालं किंवा आघाडी आणि किंवा काँग्रेसनं जर आपल्याला तिकीट नाकारलं तर त्यावेळेस तुमची काय भूमिका राहणार?
त्यावेळेस माझी अशी भूमिका राहील की माझा माझा कॅन्डिडेट जे आहे ते उच्च विद्याभूषित असल्यामुळे आणि माझी मनातून तयारी झाल्यामुळे आणि मी समाजासोबत माझे आधीची कारकीर्द, मी माजी उपाध्यक्ष असल्यामुळे माझी आधीची कारकीर्द आणि प्रशासन प्रशासनाचा दांडगा अनुभव या अनुषंगाने मी माझे मुलगी डॉक्टर स्वाती गणेश रोकडे यांना मैदानात उतरवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करत आहोत. त्यातली कोणतीही शंका कुशंका बाळगण्याचा प्रश्नच येणार नाही आणि ज्या ज्या वेळेनुसार जे जे जसं सिच्युएशन येईल वरिष्ठांचं त्या वेळेनुसार आपण निर्णय घेण्यात मी सक्षम राहू.
निश्चितच नगरपालिका असो, पंचायत समिती असो किंवा कुठलीही स्थानिक स्वराज्य संस्था असो, त्या ठिकाणी उमेदवार हा सक्षम असला पाहिजे, विद्वान असला पाहिजे. त्या सभागृहात गेल्यानंतर कुठलं काम कसं करायचं याचा अनुभव सुद्धा असला पाहिजे. आणि निश्चितच गणेश रोकडे यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये प्रशासन त्यांनी एक काळ चालवलेला आहे, त्यांना प्रशासनाचा राजकीय क्षेत्रातला भरपूर अनुभव आहे आणि त्याच अनुभवाच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या मुलीला म्हणजे डॉक्टर डॉक्टर असून सुद्धा त्यांनी किंवा दिग्रसची सेवा करायची, जनतेला न्याय द्यायचा यासाठी त्यांनी उडी घेतलेली आहे. तर नेमकं म्हणजे तुम्ही जे आता तुम्ही सांगितलं की तुमच्या मुलीला तुम्ही या राजकीय क्षेत्रात उतरवणार आहेत, तुमच्या अनुभवाचा त्यांना फायदा होईल, निश्चितच तुमची मुलगी तुमच्या पावलावर पाऊल टाकेल यात काही वाद नाही. तसे तुमचे संस्कार पण आहेत. तुम्ही जे पक्षामध्ये काम केलं त्यांचा सुद्धा तुम्हाला पाठिंबा असणार आहे. मात्र तुम्ही आता जनतेला नवीन वेगळं काय देणार आहात?
माझी जनतेला देण्याचे मी माझ्या आधीच्या कारकिर्दीनुसार सर्वात मूलभूत गरजा आहेत तर साफसफाई, आरोग्य आणि पाणी या तीन सुविधेवर जास्तीत जास्त भर देण्यात येईल आणि गावाचा विकासात्मक कार्य कसं होईल आणि प्र कोणत्याही नागरिकावर त्यांच्यावर अन्याय व्हायला नाही पाहिजे या पद्धतीचं माझं मार्गदर्शन राहील आणि त्या पद्धतीनं मी भ्रष्टाचार विहिरीत नगरपालिका कशी चालेल आणि त्या हिशोबानं आपण प्रत्येकाला न्याय कसा देण्याचा देता येईल त्याचे शंभर टक्के प्रयत्न करण्यात येईल.
निश्चितच नगर परिषदमध्ये आल्यानंतर तो उमेदवार सक्षम असला पाहिजे, जेणेकरून तो भ्रष्टाचाराच्या मागे लागणार नाही. दुसरी गोष्ट, तो विद्वान असेल, स्वच्छता, नग जनतेची सेवा या गोष्टी जनतेला काय प्राथमिक गरजा आहेत. आपले रस्ते स्वच्छ असले पाहिजे, नाल्या स्वच्छ असल्या पाहिजे, आपल्या दारात वीज व्यवस्थित असली पाहिजे, लाईट व्यवस्थित असली पाहिजे आणि त्यांना नगर परिषदमधले कुठल्याही डॉक्युमेंटसाठी कुठलाही त्रास गेला नाही पाहिजे. आणि निश्चितच तुम्ही या तुमच्या अनुभवातून, तुमच्या मुलीच्या त्या विद्वत्तेचा, तुमच्या अनुभवाचा दिग्रसकरांना निश्चितच फायदा होईल. आज आपण गणेश रोकडे यांच्याकडून जाणून घेतलो आहोत. निश्चितच गणेश रोकडे हे त्यांना जनतेने जर संधी दिली तर नक्कीच ते जनतेची सेवा करतील, असे आज त्यांच्या बोलण्यातून आपल्याला दिसून आलं. अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.